Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
प्रकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, महिलांना ज्यांनी शिक्षणाचा अधिकार दिला अशा आधुनिक सरस्वती सावित्रीबाई फुले या हिंदुस्थानात जन्माला आलेल्या सर्व थोर महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आमचं दैवत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले, थांब आता माझं भाषण झाल्यावर कर हे बाबा, समजा तुम्हाला मला डिस्टर्ब करू नको. व्यासपीठावर उपस्थित असलेले या जिल्ह्याचे धडाडीचे जिल्हा प्रमुख आणि नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे महापौर, माजी महापौर विनयजी गिरडे, खास आपल्या प्रचारासाठी आलेले मार्केट कमिटीचे सदस्य दत्ता पाटील पांगरीकर, या तालुक्याचे धडाडीचे तालुका प्रमुख संजयजी कुरे, शहर प्रमुख श्री सचिन आणि या वार्डामध्ये उपस्थित असलेले उमेदवार कोमलताई गुडमलवार आणि प्रकाशभाऊ सूर्यवंशी आणि नगराध्यक्षासाठी उभे असलेल्या आमच्या राजश्रीताई आकाश माने, समोर एवढ्या थंडीमध्ये बसलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी, लांबून ऐकत असलेले आमचे लाडके भाऊ आणि वरतून आजूबाजूच्या बिल्डिंग मधून ऐकत असलेले सर्व मतदार बांधव, सर्वप्रथम आपल्या समोर नतमस्तक होतो, मानाचा जय महाराष्ट्र करतो. मी आपली क्षमा मागतो की सात वाजताची सभा होती आणि एक तासभर उशीर झाला आणि एवढ्या थंडीतही आपण सगळ्या महिला आज ही सभा ऐकण्यासाठी इथं बसलेले आहात. खरं म्हणजे कालच आपण आलो होतो काल, आणि काल या राज्याचे पाणी पुरवठा मंत्री माझ्या बरोबर होते, दुसऱ्या वार्डामध्ये सभा होती आणि आल्या आल्या त्या रोडनं आलो आणि बघितलं त्यांनी की सगळा मेनकापड, बाटल्याचा खच, खानडुकर फिरायला लागले. ते म्हणले नगरपालिका आहे का खेड आहे म्हणले एखादं, इथं इलेक्शन ग्रामपंचायतचं आहे का नगरपालिकेचं आहे मला काही कळेच ना. मग बाळासाहेब मोरे सुद्धा युवा सेनेचे आले, त्यांचंही स्वागत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं ही चौथी निवडणूक असेल नगरपालिकेची, चौथी का पाचवी? पाचवी पाचवी निवडणूक म्हणजे पंचवीस वर्ष झाले या गावामध्ये नगरपालिका स्थापन होऊन. चांगले घर आहेत, स्लॅबचे घर आहेत, चांगले लोक इथे राहतात, प्रामाणिक लोक राहतात. पण त्या गावामध्ये हे बघा, साफसफाई नावाचा काही विषय का हो? हे जर आता हे काम कोणाचं आहे? असल्या येड्या बाबळी वाढलेल्या, गटाराचं पाणी तुंबलेलं, माणसं जिवंत राहतील का इथं घरामध्ये? त्याच्यावर मच्छर होणार, डेंग्यूचे डास होणार, हे नागरिकांना चावणार, हे काम कोणी करायचं? केवळ निवडणुका आल्या की यायचं आणि निवडून आल्यानंतर आपण सातत्यानं मंत्रिपदावर आहात, पैसे आणायचे, तेच पैसे आपल्या बगल बच्चाला द्यायचे, थातूर मातूर कामं करायचे आणि पैसे उचलून घ्यायचे. ही पद्धत या भागाचे नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब यांनी या नगरपालिकेमध्ये डेव्हलप केलेली आणि त्याच्यामुळे गावात कुठेही फिरा, तुम्हाला सांगतो, या गावामध्ये कुठेही फिरले तर तुम्हाला सगळीकडे कचराच कचरा साचलेला, या बायड्या बाबळीचे झाडच झाडं वाढलेले, प्लॅस्टिक पडलेले, डुकरं फिरायला लागले, काहीच गाडा गावामध्ये व्यवस्था नाही, नगरपालिका असल्याचा काही अंश नाही. त्याच्यापेक्षा मग उल्लेख झाला, बारड गाव सुद्धा आखीव रेखीव बाळासाहेब देशमुख बारडकरनं ते केलं, परंतु ज्यांच्याकडं या राज्याचं मुख्यमंत्रीपद ज्यांच्या घरामध्ये चार वेळा होते, तिथल्या लोकांनी तुम्हाला चार वेळा महाराष्ट्रातल्या सर्वोच्च स्थानावर बसवलं. असं असून सुद्धा तुम्ही तुमचा मतदारसंघ एक मॉडेल करायला पाहिजे होतं. तुम्ही भाषणात सांगायला लागले बारामती करून दाखवतो, बारामती करून दाखवतो. आणि तुमच्याकडे मुख्यमंत्रीपद होतं, उपमुख्यमंत्र्यांना तिथं बारामती केली, पण लोकांनी नाव घेतलं पाहिजे की बाबा मुदखेड करून दाखवतो. मुदखेड पॅटर्न म्हणलं की दुसरंच आहे आपल्याकडं. मुदखेड पॅटर्न म्हणलं की पेपरला एकच आठवते, रात्री पोलीसच्या गाड्या पुढे लावायच्या, मधात यांच्या गाड्या, आणि घराघरात जाऊन माल द्यायचा. तीन हजार वोट, चार हजार रुपये वोट, पाच हजार वोट. हे मुदखेड पॅटर्न म्हणून मुदखेड गाव तुम्हाला सांगतो बदनाम केलं येईल. या मुदखेड गावाला ऐतिहासिक वारसा आहे, जुनं असं हे गाव आहे आणि या गावाला या पैसे वाटण्याच्या पॅटर्नमुळे बदनाम केलं. माणसं भले गरीब माणसं आहेत, परंतु समोर बसलेली ही जनता प्रामाणिक जनता आहे. या प्रामाणिक जनतेला बदनाम केलं. तरुण पोरांना दोन दिवस दारूचा महापूर, पैशाचा महापूर, कोणत्या हॉटेलवर मोठमोठ्या धाब्यावर सगळीकडं बकरे, कोंबड्या, हे कार्यक्रम चालू आहेत आजूबाजूला. आता आता तिथून आलो, मी म्हणलं काय कार्यक्रम आहे का लग्नाचा वगैरे काय बघायला तर धाब्याच्या पुढे पन्नास गाडी, तिथं शंभर गाडी तुम्हाला सांगतो. ते म्हणले प्रचार चालू आहे इथं धाब्यावर. हे आमच्या बहिणी इथं बसल्या आणि प्रचार तिकडे धाब्यावरती चालू आहे. आम्ही शिंदे साहेबाचे कार्यकर्ते आहेत.
एकनाथ शिंदे साहेब जे माणूस, ज्या माणसानं गरिबी भोगली, जो माणूस ऑटो चालवत होता ठाण्याच्या रेल्वे स्टेशनवर समाजकार्य करीत करीत आज माणूस तो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत माणूस पोहोचला. त्या माणसानं गरिबाचं दुःख जाणलेलं आहे. म्हणून या महाराष्ट्राचा पैसा मोठ्या मोठ्या योजनावर ठीक आहे, कोणी खर्च करते, मोठाले रस्ते बनवतील, हायवे बनवतील, मेट्रो रेल्वे बनवतील, परंतु आमच्या गरीब आमच्या या बहिणीच्या घरामध्ये, शेवटच्या घटकाच्या घरामध्ये पैसा गेला पाहिजे हे विचार करणारा कोणी मायचा लाल आजपर्यंत झाला नाही. ते काम लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलं.
एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत मी पदावर आहे तोपर्यंत ही लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आमची लातूरची भगिनी होती, मुलीनं आत्महत्या केली, इंजिनिअरिंग कॉलेजला लागलेली होती, अर्धी फीस शासनानं भरली आणि अर्धी फीस तिला घरून भरायची होती, फीस भरायला पैसे नव्हते. तिनं चिठ्ठी लिहिली मुख्यमंत्र्याच्या नावानं, हुशार पोरगी, मेरिटची स्टुडंट असलेली पोरगी, की माझ्याकडं अर्धे पैसे नाहीत, आणि ही हुशार मुलगी त्या दिवशी चिठ्ठी लिहून आत्महत्या केली. ते गेल्यानंतर हळहळ त्यांनी व्यक्त केली, बाकी काही झालं तर हरकत नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या लेकीबाळी यांना फुकट शिक्षण मिळालं पाहिजे, म्हणून त्यांनी महाराष्ट्रामधल्या लेकीबाळीसाठी इंजिनिअरिंग करा, मेडिकल करा, प्रत्येक शिक्षण फुकट आमच्या या लेकीबाळी सारखं साठी केलं. हे काम करणारा महाराष्ट्राचा एकच माणूस होऊन गेला, ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब. या एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते म्हणून आज आपल्याकडे राजश्रीताई माने, कोमल गुडमलवार आणि प्रकाश सूर्यवंशी हे तिघ जण हे सामान्य घरातले तुमच्या आमच्यातले नागरिक आज तुमच्या समोर उमेदवार म्हणून उभे आहेत. आज वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतील, उद्या मुंबईचा समुद्र इथं आणून मरीन ड्राईव्ह करतो म्हणतात, समृद्धी महामार्ग आणते म्हणतील, एक संधी द्या म्हणायला लागलेत प्रत्येक. अरे पंचवीस वर्ष झाली इथंच संधी तुम्हाला, पाच वेळा, ही पाचवी नगर नगरपालिकेची निवडणूक आहे, चार झाले ना,
पाचवी.
ही आता पाचवी आहे, तर मग चार वेळा नगराध्यक्ष कोणाचा होता? चार वेळा नगराध्यक्ष तुमचाच होता. साडेआठ हजार कोटी रुपये या मुदखेड भोकर मतदारसंघामध्ये आणले म्हणतात, ते साडेआठ हजार कोटी रुपये कशाला म्हणतात? हे पैसे टाकले कुठं याचाही कुठंतरी हिशोब हे सरकार मागल, म्हणून तुम्हाला सांगतो काँग्रेसमधून भाजपमध्ये उडी मारली.
आणि आता त्याच पैशाचा वाटप तुम्हाला सांगतो दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या गावामध्ये होणार आहे. माझी सर्व आमच्या माता भगिनी बांधवांना विनंती आहे, मी काय समर्थन करणार नाही, कोणी पैसे देत असेल तर घ्या म्हणणार नाही, कारण आपल्या मायबापांना संस्कार चांगले केलेले आहेत आणि मी काय कोणाचा हात धरू शकत नाही बुवा घेऊ नको म्हणून. निर्णय तुमचा आहे, परंतु हा पैसा तुम्हाला सांगतो कुठं शेतात नांगर आणून किंवा कष्टानं आणलेला पैसा नाही. हा पैसा तुमच्या आमच्यासाठी शासनानं अनेक वर्षापासून ज्या काही योजना आणलेल्या आहेत त्या योजनाच्या भ्रष्टाचारामधून निर्माण झालेला हा पैसा आहे. तुमच्यासाठी गोरगरिबासाठी जे काही धान्य येते ते धान्य विकून खाणारे ठेकेदार हे पूर्ण यांचे बगल बच्चे आहेत. नाले असतील, रस्ते असतील, दिवाबत्ती असेल. काल आम्ही पिण्याची पाईपलाईन बघितली, गटारामधून पिण्याची पाईपलाईन फुटलेली, ती गटाराचं पाणी तिथूनच व्हायला लागलंय, त्याच्यातूनच तेच पाणी त्याच्यात मिसळायला लागलंय. म्हणजे सर्वसामान्य माणसानं कसंही पाणी प्यायचं आणि आम्ही मात्र तिकडं बिसलरी मुंबईमध्ये खुशाल. मी तर या मतदारसंघातल्या लोकांची कमाल करतो. आम्ही नांदेडला आमदार होतो, हिंगोलीतही खासदार होतो. दररोज रात्री दोन दोन वाजेपर्यंत फिरून लोकांमध्ये राहतो. कधी पैसे वाटायची आम्हाला गरज पडत नाही. लोकांमध्ये राहतो म्हणून लोक मतदान करतात. परंतु हे मला आठवत नाही कोणाच्या घरी एखादी दुःखद घटना घडली, कोणाच्या तरी अंत्ययात्रेमध्ये अशोकरावला मी कधी बघितलं नाही व तिरडी धरून अशोकराव ते अंत्ययात्रेमध्ये गेलेले आहेत. कोणाच्या घरी दत्ता पडला तिथं लग्न असलं तर आदल्या दिवशी स्वयंपाक कसा चालला म्हणून आम्ही खुर्ची टाकून बसतो तिथं. एक आपुलकी असते, नाळ असते, बाबा घरी कार्य आहे, मोठा प्रसंग आहे, अशा ठिकाणी आपण गेलो पाहिजे. असं मला लग्नामध्ये कुठं दिसले नाही. हे लग्नात येत नाहीत, तुमच्या अंत्यसंस्काराच्या कार्यक्रमाला येत नाहीत, तुमच्या सुखादुखाला येत नाहीत. कधीतरी आठ पंधरा दिवसाला यायचं, पेपरला स्टेटमेंट द्यायच्या, मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या, नारळ फोडायचे आणि निघून जायचं. मी तर सॅटर्डे संडे नेता म्हणून त्याला नावच दिलेलं आहे. आणि या सॅटर्डे संडे नेत्याला बहात्तर वर्ष तुम्हाला सांगतो या नांदेडकरांनी कसं सहन केलं की आणि काय सहन केलं की मला तर काही कळत नाही.
आणि हे सगळं सहन केल्यामुळं आज आपल्या गावाची अत्यंत वाईट अशी अवस्था झालेली आहे. माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की आमची राजश्रीताई अत्यंत खराब गरीब घरातून आलेली ही आमची महिला आहे, उच्च शिक्षित अशी महिला आहे. हे आमचे प्रकाशराव असतील, कोमलताई असतील, हे तुमच्यातले माणसं आहेत. अर्ध्या रात्री कुठं रक्त लागत असेल, दवाखान्याचं काम असेल तर हक्कानं जाऊन तुम्ही यांचं मनगट पकडू शकता. तिथं जर गेले तर तुम्हाला सांगतो कंपाऊंड वॉलच्या बाहेर उभं राहावं लागेल, चार घंटे लागतील मधात जायला. शिवसैनिकाच्या कोणाच्याही घरात या, तुम्हाला सांगतो कधी अर्ध्या रात्री तिथं जाऊन तुम्ही हक्कानं सांगू शकता. परंतु या लोकांचा हात तुम्ही धरू शकत नाही. आणि जर आपल्याला हिंदुस्थानामधली जर लोकशाही जिवंत ठेवायची असतील, मला आठवते की इथल्या दोन तीन निवडणुकांमध्ये त्या काळामध्ये दररोज आठ आठ दहा दहा दिवस मी थांबून या निवडणुका इथल्या लढवल्या. एकदा तर उमेदवारच आमचा ते तीन चार एबी फॉर्म घेऊन पळून नेला आहे. फक्त मला आठवते त्या काळाचं आमचं काय नाव याचं काय, मुन्ना, मुन्ना डोक्याला लागेल बेटा. हे बिचारा प्रामाणिक शिवसैनिक आहे बघा, इमानदार आहे, बोलता येत नाही, तोंडानं मुका आहे बिचारा. त्या काळापासून त्या काळापासून वीस वर्षापासून गळ्यात भगवी दस्ती घालून हे काम. अनेक लोक आले गेले, परंतु हे जे गरीब माणसं, अपंग माणसं आहेत, दिव्यांग आहेत, हे बिचारे सातत्याने शिवसेनेत राहिले. कारण शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे. आमचा काय बाप मुख्यमंत्री नव्हता. माझ्या दहा पिढ्यामध्ये तुम्हाला सांगतो सरपंच सुद्धा कोणी झालं नाही. परंतु हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी काल जे आपल्याकडं गुलाबराव पाटील आले होते, पानपट्टी चालवायचा माणूस, माझे वडील तृतीय श्रेणी कर्मचारी होते. साध्या साध्या घरातले पोर, काही ठराविक एकाच जातीतले नाही, सगळ्या जातीतले पोर, ज्याच्या अंगामध्ये धडाडी आहे, हुनर आहे, काम करायची ताकद आहे, असे प्रत्येक समाजातले धडाडीचे पोर निवडून या महाराष्ट्रावर भगवा फडकवण्याचं काम जर कोणी केलं तर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केले. म्हणून आपल्याला विनंती आहे की वीस वर्ष तुम्ही यांना संधी दिलेली आहे. आमच्या ज्या कोमलताई आहेत, साधं त्यांचं मोबाईल रिपेअर करायचं दुकान आहे, छोटीशी टपरी.
त्याच्यामुळं त्यांच्यासारखे ते काय पार्ट्या देऊ शकणार नाही, त्यांच्यासारखे दोन दोन पाच पाच हजार रुपये ते वाटू शकणार नाही. परंतु जेव्हा कधी अडचण असेल, जेव्हा कुठं लाईट गेलेली असेल, नळाला पाणी आलं नसेल, तेव्हा मात्र हाक मारली की हे माणसं तुम्हाला अर्ध्या रात्री धावून येतील, हे विश्वास तुम्हाला देण्यासाठी इथं आलेलो आहे बांधवांनो. एकदा तुम्ही जरा बदल घडवून दाखवा. बहात्तर वर्ष सातत्याने यांच्या पाठीमागे उभं राहिला, तीन तीन पिढ्या तुम्हाला सांगतो यांच्या राजकारणामध्ये आल्या आणि मोठ्या झाल्या. देशाच्या केंद्रीय पातळीवरच्या मंत्रिपदापासून तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदापासून तर आतापर्यंत सातत्यानं आपण सत्य सत्तेमध्ये आहात. मी पाच वर्ष खासदार होतो हिंगोलीमध्ये. आज आपण जर वसमतला गेलात तर साडेआठशे कोटी रुपयाचं हळद संशोधन केंद्र आज तिथं स्टेट ऑफ आर्ट महाराष्ट्रातलं एक देखणं रिसर्च सेंटर तिथं उभं करतोय. आपण जाऊन बघा पासष्ट एकर. हिंगोलीला रेल्वे नव्हती, हिंगोली मुंबई रेल्वे चालू केली. नासाचा प्रकल्प आहे, सव्वीसशे कोटी रुपये खर्चून इंटरनॅशनल लिगोची प्रयोगशाळा तिथं उभी राहायला लागली. पेनगंगा नदीचं पाणी आंध्र प्रदेशमध्ये वाहून जात होतं. सात बॅरेजेस इसापूरच्या खाली सहस्त्रकुंडपर्यंत सात बंधाऱ्याचे सात बंधाऱ्याचे कामं चालू केले. आज एक लाख एकर शेतकऱ्याची जमीन त्या भागातल्या भिजवणीखाली यायला लागलेली आहे. वसंतराव नाईकांनी चालू केलेला पोफाळी कारखाना आहे. हा पोफाळी कारखाना साडेआठ वर्ष बंद होता. हा बंद असलेला कारखाना तीन वर्षापूर्वी चालू केला. नुसता चालू केलाच नाही, हे एकवीसशे रुपये भाव देत होते तेव्हा सव्वीसशे रुपये भाव शेतकऱ्यांना मी दिला. तुम्हाला सांगतो, आपण काही करू शकला असतात, परंतु आपण केलं नाही. या गावाचं नाव मुदखेड पॅटर्न या नावानं आपण बदनाम केलं. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या गावाचं जर नाव रोशन करायचं असेल तर जे पैसे वाटण्यामुळे आपल्या गावाचं नाव खराब झालं केलेलं आहे, या माणसाला धडा शिकवण्यासाठी शिवसेनेला मतदान करा. आज आमचे राम चौधरी साहेब यांची मला आठवण येते. राम चौधरी साहेब एकोणीसशे नव्वद ला मला वाटते त्यावेळेस मुदखेड मतदारसंघ होता आणि मी जिथं राहतो त्या तरोडा भागाचं मतदान सुद्धा या मुदखेड मतदारसंघामध्ये होतं. ज्या माणसानं लहानपणापासून भाजपसाठी आणि संघासाठी काम केलं, ज्यांनी खस्ता खाल्ल्या, ते सगळे माणसं तुम्हाला सांगतो आज वाऱ्यावर गेले. आणि जिकडं सत्ता आली तिकडं टुनकून उडी मारून गादीवरच पडतात. यांचं नशीब एवढं चांगलं आहे, लोकसभेला पडले, डायरेक्ट बांधकाम मंत्री झाले. तुम्हाला सांगतो, काँग्रेस सोडली, इकडं राज्यसभेवर आले की लगेच इकडे भाजपची सत्ता महाराष्ट्रामध्ये.
तर अशा सातत्यानं राजयोग असणाऱ्या माणसानं या शहरासाठी काम करण्याची गरज होती, परंतु दुर्दैवाने हे केलं नाही. वीस वर्ष तुम्ही त्यांना संधी दिली. आज आमच्या राजश्रीताई आणि आमच्या कोमलताई यांच्या धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढीच नम्र कळकळीचं आवाहन आणि विनंती आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.